अत्याचाराविरोधात महाविकास आघाडीनं आंदोलन केलं आणि मुंबईमध्ये ठाकरेंच्या सेनेनं तर पुण्यामध्ये शरद पवारांच्या पक्षाचं आंदोलन सुद्धा झालं. कोल्हापूरमध्ये सतेज पाटील आणि शाहू महाराजांचा आंदोलनामध्ये सहभाग होता आणि संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडी आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने आल्याचंही पाहायला मिळालं. मुंबईमध्ये महाविकास आघाडीच्या आंदोलनाला भाजपचं सुद्धा आंदोलनानेच त्यांनी प्रत्युत्तर दिल्याची माहिती. तिचा हा दृश्य आपण पाहतोय स्क्रीनवर. मुंबईमध्ये ठाकरेंचं आंदोलन, पुण्यामध्ये शरद पवारांकडून आंदोलन, काळ्या फिती बांधून ठाण्यामध्ये सुद्धा काँग्रेसने आंदोलन केलं. कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीकडून आंदोलनं करण्यात आली. संभाजीनगरमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांचा सामना सुद्धा पाहायला मिळाला आणि मुंबईमध्ये भाजपचं उत्तर आंदोलनही पाहायला मिळालं.
कुठे काहीतरी घडते, रोज मुंबईत घडते, बदलापूर, अंबरनाथ, सोलापूर. आणि हे कंस मामा इकडे चांगली भाचीला न्याय कधी देतो कंस मामा, हे कंस मामा सगळे राख्या बांधत फिरतायत. हे बहिणीवरती एका बाजूला अत्याचार होतोय आणि हे निर्लज्ज राख्या बांधतायत. आणि राख्या बांधून घेण्यामध्ये कुठे अडचण येऊ नये म्हणून तुम्ही आमच्या आंदोलनांच्या मध्ये आडकाठी करताय. अरे एवढं निर्लज्ज सरकार यापूर्वी कधी महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं. आजचा महाराष्ट्र बंद हा कडकडीत झाला असता आणि याची जाणीव सरकारला झाल्यानंतर एक तर संकटाचा सामना करण्याची यांची हिंमत नाही, संकटाचा बंदोबस्त करण्यामध्ये यांच्यामध्ये काही ताकद नाही. असं हे निर्डावलेलं सरकार हे आपल्या राज्यावरती, महाराष्ट्रावरती राज्य करतंय. आणि यांना जेव्हा अंदाज आला की हा महाराष्ट्र बंद कडकडीत होणार, तो होणारच, मग करायचं काय? मग त्यांनी त्यांचे चेले चपाटे कोर्टात पाठवले आणि कोर्टाकडनं आपल्या महाराष्ट्र बंदाला अडथळा निर्माण केला गेला.
बदलापूर असेल, सातारा, कोल्हापूर, दौंड अशा अनेक घटना गेल्या 15 दिवसात आपण बघतोय की प्रचंड वाढलेल्या आपल्याला दिसत आहेत आणि प्रशासनाकडून अपेक्षित असं सहकार्य सगळीकडे आपल्याला दिसत नाही, कारण का अनेक घटना अशा आहेत ज्या पुन्हा पुन्हा झालेल्या आहेत आणि त्याची नोंद पोलिसांनी वेळेवर घेतली नाही, म्हणून ही कृती वाढलेली आहे आणि त्या वर्दीची भीती ही राहिलेलीच नाही. आपण ज्या पुण्यात इथे आहोत.
2 साल से शक्ति कायदा पड़ा है केंद्र के पास, क्यों नहीं पास करके लेते शक्ति कायदा? फिर यही चीजें हो जाती है कि जब हम लड़ाई लड़ते हैं तो फास्ट ट्रैक कोर्ट आता है, स्पेशल प्रोसिक्यूटर आता है. स्पेशल प्रोसिक्यूटर कौन है? वो संस्था जिसमें ये घटना हुई है वो bjp आरएसएस से निगड़ी घटना है. और स्पेशल किसको काम दिया है प्रोसिक्यूटर का? उज्ज्वल निकम जी को. उज्ज्वल निकम जी कौन से पार्टी से टिकट से लड़े हैं?
हाँ? क्या वो न्याय दे पाएंगे लड़की को? क्या वो लड़ाई लड़ पाएंगे? तो ये हमारे सवाल है। हम उस लड़की के लिए लड़ रहे हैं, उस महिला के लिए लड़ रहे हैं जिसके ऊपर ये अन्याय होता है, जिसके फैमिली को इससे जाना पड़ता है। तो हमारी लड़ाई जारी रहेगी। कितनी भी आवाज बंद करेंगे तो भी हमारी आवाज जारी रहेंगी। महिलाओं की आवाज रुकेगी नहीं।
एकही शब्द न बोलता तुम्ही ही भूमिका व्यक्त केली की अत्यंत संताप. मग आता ही जी आंदोलनाची, शांततेच्या आंदोलनाची ही ताकद आहे, ही शक्ती आहे. न बोलता ही संताप व्यक्त होतोय, मला वाटतं हीच आंदोलनाची शक्ती आहे. हे पण आम्ही सिंपल फोन नाही केलेला. याच्यात फक्त काय आमचे सगळे कार्यकर्ते नाही आहे, जनता सुद्धा सहभागी आहे. किती लोक आहे बघा, आणि त्यांच्याला किती बोटावर मोजणार आहे. चार चार मंत्री आहे तिकडं. आम्ही तर साधे लोक आहे, आम्ही साधे कार्यकर्ते सगळे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे. किती लोक आहे तुम्हीच बघा संख्या. फक्त आम्ही बोलवलं नाही कोणाला तरी विचार, आम्ही फोन पण नाही केले कोणाला.
ज्या पद्धतीने स्वतः राज्यकर्ते असताना यासुद्धा कित्येक घटना आहेत यावरही बोललं पाहिजे होतं, पण दुर्दैवाने बदलापूरमध्ये जी घटना झाली त्याचं राजकारण करायचा प्रयत्न या सगळ्या विरोधकांनी केला. हे आमच्या सगळ्यांसाठी अतीव वेदनादायी आणि दुःखदायी आहे. मी आणि माझ्या सगळ्या सहकारी यामध्ये आठवण करून देण्यासाठी या ठिकाणी बसलोय.